नमस्कार मित्रांनो, पारू एकोणतीस जुलै भागामध्ये पारू फोन करते. सावित्री म्हणते, इथल्या इथे ही मला का फोन करते? फोन चालू करून म्हणते, हां बोल, काय आहे? पारू रडत म्हणते, सावित्री आत्या, माझ्या आणि आदित्य सरांच्या नात्यामुळे दिव्याईला, माझ्या बाला आणि तुम्हाला लय त्रास झाला, म्हणून मी ठरवलं मी हे मंगळसूत्र काढून टाकणार. आदित्य सर मला मंदिरात भेटायला आले होते आणि तुम्हाला माहिती आहे का, मला एका बाईने कुंकू बी लावलं. खरं तर हे मंगळसूत्र काढायची माझी अजिबात इच्छा नाही, पण मला कळालंय मी जे करते ना ते चूक आहे आणि मी आता निर्णय घेतला. सावित्री घाबरून म्हणते, बाळा तू काय करणार आहेस? ती म्हणते, आत्या मी हे मंगळसूत्र काढणार. सावित्री म्हणते, हे मंगळसूत्र काढण्यातच सगळ्यांचं भलं आहे. प्रीतम प्रेझेंटेशन देणार असतो आणि हे प्रिया बोलून दाखवते, पण दिशाचा मात्र खूप जळफळाट होतो. ती आयल्याला फोन करते, फोन स्पीकरवर टाकून तो टेबलवर ठेवते आणि म्हणते, सासू मॉम मी इथे आले पण आदित्य अजून आलाच नाही. नाही म्हणजे प्रेझेंटेशनला उशीर होतो ना. आयल्या म्हणते, ठीक आहे, आदित्य काहीतरी कामात असेल, एक काम कर, तू प्रेझेंटेशन दे. आता मात्र प्रीतू आणि प्रियाचा चेहरा पडतो, पण दिशाला मात्र खूप आनंद होतो. दिशा म्हणते, सासू मॉम पण ही एम्प्लॉई ती मला बोलते तुम्ही नाही प्रेझेंटेशन देऊ शकत. आयल्या म्हणते, एवढी कोणाची हिंमत आहे? दिशा म्हणते, ती नवीन मुलगी आली ना, काय बरं तिचं नाव, प्रिया, ती बोलते तिच्या आदित्य सरांनी सांगितलं की आज प्रीतम प्रेझेंटेशन देणार. आयल्या म्हणते, ठीक आहे मग, आदित्यने सांगितलं असेल तर त्यामागे नक्कीच काहीतरी असेल. तो बोलला ना प्रीतम प्रेझेंटेशन देणार तर प्रीतमच देणार. आता दिशाचा चेहरा पडतो. प्रीतू आणि प्रिया स्माईल करायला लागतात. दिशा पटकन फोन घेते आणि म्हणते, सासू मॉम प्रीतमला कसं जमेल, त्याला आपलं क्लायंट हँडल करायला नाही जमणार. आयल्या म्हणते, का नाही जमणार, जमणार त्याला. आणि तसं पण आदित्यने ठरवलं ना प्रीतम प्रेझेंटेशन करणार तर प्रीतमच करणार, आणि तसं पण पुढे जाऊन त्याला हे सगळं सांभाळायचं. दिशा तू एक काम कर, तू निघून ये. ती ती सासू मॉम पण आईला काय ऐकत नाही आणि म्हणते, दिशा सांगितलं ना निघून ये तर निघून ये. आता तर प्रिया आणि प्रीतम हसायलाच लागतात. दिशा बोलणार तेवढ्यात श्रीकांत म्हणतो, आईल्या आदित्यचा फोन. आता आईल्या दिशाचा फोन कट करते आणि प्रीतम अजूनच हसायला लागतो. आईल्या म्हणते, हा आदित्य बोल, कुठे आहेस तू? आदित्य म्हणतो, आई मला हरीशचा ॲड्रेस मिळाला आणि मी तिकडे आलोय. आईल्या म्हणते, आदित्य एकट्याने जायची काय गरज होती? हे सगळं दामिनी ऐकते आणि म्हणते, आता गेली दिशा कामातून, तिला फोन करून सांगायला पाहिजे. आदित्य म्हणतो, आई आज पारू जे काय बोलली ना मला खूप वाईट वाटलं, तिची काहीच चूक नाही गं, तू तिच्यावर रागू नकोसा. आणि आई मला माहिती आहे ह्या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास होतोय, बघ ना तू पारूसाठी किती आणि काय काय केलं पण त्याचा काही उपयोग झाला नाही.
दामिनी बाहेर जाते. दिशा म्हणते डॅमचा फोन. ती आता प्रियाला काय बाय बोलते आणि बाहेर जाते आणि म्हणते हां बोल. दामिनी म्हणते अगं हरीशचा ॲड्रेस मिळाला आहे आणि आदित्य तिकडं पोहोचला, आता तुझं काय खरं नाही. दिशा म्हणते माझा काय संबंध आणि तू असल्या फडतूस गोष्टीसाठी मला फोन केलास, तू काय डोक्यावर पडलीस का? दामिनी म्हणते दिशा तू मला काय बोलतेस, बिनडोक मूर्ख, आता हे सगळं तुला लागू होतंय, तुला कळतंय का? तो हरीशच्या मित्राला पैसे दिले, हा तो हरीशला सांगू शकतो. आता मात्र दिशा जाम घाबरते. आदित्य म्हणतो आई तू अजिबात काळजी करू नको. तेवढ्यात त्याला हरीश बॅग घेऊन जाताना दिसतो. तो म्हणतो आई मला हरीश दिसला. आईला म्हणते आदित्य, पण आदित्य फोन बंद करतो. पटकन गाडीच्या खाली उतरतो आणि हरीशचा पाठलाग सुरू करतो आणि मोठ्याने आवाज देतो हरीश हरीश. हरीश आदित्यला बघतो आणि पळ काढतो. तेवढ्यात त्याला त्याच्या मित्राचा फोन येतो. अरे हरीश कुठे आहेस तू? आणि तू काळजी करू नका, मी आईल्या मॅडमला पारूबद्दल सगळं सांगितलं. हरीश म्हणतो पारूबद्दल तू काय सांगितलं? आता तो काय बोलला हे सगळं सांगतो. हरीश म्हणतो अरे त्या पारूच्या विरोधात तू का बोललास? पहिलेच बिचारी किती दुःखात आहे, तिची मदत करायची म्हणून मी हे सगळं केलं. तर म्हणतो हरीश तुला माहिती आहे का ह्या सगळ्या कामाचे मला दिशा मॅडमनी पैसे दिले. हरीश दात खात म्हणतो ती दिशा मॅडम तिला काय प्रॉब्लेम आहे पारूचा? आणि तिच्या मित्राला खूप काही बोलतो. आता हरीश पुढे पळतो आणि आदित्य मागे. तेवढ्यात पाऊस पण सुरू होतो. एक एम्प्लॉय येते आणि म्हणते प्रीतम सर सगळे आले. तो म्हणतो ठीक आहे मी आलोच. तो घाबरतो पण प्रिया त्याला आधार देते. दोघेही आत जातात. एकजण म्हणतो प्रीतम सर आज तुम्ही प्रेझेंटेशन देणार? तो म्हणतो हो. तो आता प्रियाकडे बघतो, ती त्याला डोळ्याने आधार देते. आता प्रीतम मस्त प्रेझेंटेशन देतो. ते म्हणतात ठीक आहे पण ह्यानंतर तुमचा बी प्लॅन तयार आहे का? प्रीतम म्हणतो बी प्लॅन? ते म्हणतात अहो हे प्रोजेक्ट फेल गेल्यानंतर तुम्ही काय करणार आहे? तुमचा दुसरा प्लॅन तयार असायला हवा ना. आता प्रीतू प्रियाकडे बघतो पण ती पण गडबडते. आता त्याला आठवतं आदित्यचं बोलणं. प्रीतम किती दिवस असा दुसऱ्याच्या आधारावर चालणार आहे? अरे ह्या कंपनीचा जेवढा मी मालक आहे ना तेवढाच आहे, तुला जबाबदारी कळायला नको का? आता प्रीतम म्हणतो बी प्लॅनची काही गरजच नाही आहे, मी अहिल्यादेवी किर्लोस्करांचा मुलगा आहे, जे करतो ना ते अगदी परफेक्ट. त्यानंतर ठीक आहे तुम्हाला एवढा विश्वास असेल तर आपण कामाला सुरुवात करूया. आता प्रिया आणि प्रीतमला खूप आनंद होतो. एक बाई पूजा करत असते, तेवढ्यात पारू जाते. ती बाई म्हणते अगं हळदी कुंकू तरी लाव, सुवासीन बायकांनी असं नाही राहायचं.
आता पारू मंगळसूत्र पकडते. ती म्हणते, अरे वा, तुझं तुझ्या नवऱ्यावर खूप प्रेम दिसतंय. इकडे अहिल्याच्या हातातून पूजेचं ताट पडतं आणि ती खूप घाबरते. ती म्हणते, श्रीकांत मला खूप भीती वाटते, आदित्य व्यवस्थित असेल ना? श्रीकांत म्हणतो, अहिल्या असा काय विचार करते? आता अहिल्या दिवा पेटवते आणि म्हणते, देवा जोपर्यंत आदित्य घरी येत नाही तोपर्यंत हा दिवा मी चालूच ठेवणार. हात जोडून म्हणते, देवा माझ्या आदित्यची रक्षा कर. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.